आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli Maternity and Surgical Hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli Maternity and Surgical Hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रकाश शिक्षण प्रसारक संस्था तासगाव आयोजित कोरो यांच्या सहकार्यानं ग्रासरूट नेतृत्व विकास कार्यक्रम अंतर्गत प्रकाश वाटा ही एक दिवसीय महिला संपत्ती अधिकार परिषद संस्था माता सुशीलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव इथं उत्साहात पार पडले. स्त्रियांचं आयुष्य सुरक्षित, सन्मानजनक व आत्मविश्वासपूर्ण करायचं असेल तर त्यांना संपत्तीमध्ये कायदेशीर अधिकार मिळणं अत्यावश्यक आहे. हे काम गाव पातळीवर शंभर टक्के विवाह नोंदणी, संयुक्त घर मालकी तसेच लक्ष्मी मुक्ती योजना व जिवंत सातबारा या शासकीय तरतुदींच्या माध्यमातूनच शक्य आहे, असं प्रतिपादन संस्थेच्या अध्यक्षा सौ सीमा मोहिते यादव यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या सांगली जिल्हा महिला अध्यक्षा व निमणी गावच्या सरपंच सौ रेखा पाटील यांनी स्त्रियांनी आपल्या व्यवहारात बदल केल्यास त्यांना संपत्तीमध्ये हक्काचा वाटा मिळायचा दिवस फार दूर नाही असं मत मांडलं. त्यापुढे म्हणाले की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये संयुक्त घरमालकी शासकीय परिपत्रक दोन हजार तीनची अंमलबजावणी करण्याचा ठराव आम्ही विशेष महिला ग्रामसभेत मंजूर केला. हे इथं व्यासपीठावर बसलेल्या महिला सरपंचांनी ठरवल्यास सहज शक्य आहे. परिषदेचे प्रास्ताविक करताना संस्थेचे संस्थापक सचिव श्री प्रकाश यादव यांनी महिला अधिकार विषयक कामाबद्दल मांडणी केली. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर महिला राजसत्ता आंदोलनाच्या माध्यमातून तालुक्यात महिला सरपंच, उपसरपंच यांना सत्ता कारभाराचं प्रशिक्षण देऊन आम्ही महिला अधिकारांसाठी क्षमता बांधणी केली होती. आजही ते काम वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे निरंतर सुरू आहे. कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगताना संस्थेचे अध्यक्ष म्हणाला की दोन हजार पंचवीस मध्ये संस्थेला चाळीस वर्ष पूर्ण झाले. या दरम्यान संस्थेच्या कामातून महिला अधिकारांच्या वाटा उजळल्या, म्हणूनच या परिषदेला प्रकाश वाटा असं नाव दिलं. निमणी येथे दोन वर्ष सुरू असलेल्या कामाला विद्यमान सरपंचांची साथ मिळाल्यामुळे तिथं संयुक्त घरमालकी अंमलबजावणीचा ठराव मंजूर होऊ शकला. कार्यक्रमाचं उद्घाटन उपस्थित महिला सरपंच सौ रेखा पाटील निमणी, संगीता कोळी गौरगाव, सुरैया तांबळी माळवाडी, शिवसेना शिंदेगट जिल्हा उपप्रमुख सौ वर्षा गायकवाड, आरपीआय पलूस तालुका महिला आघाडी रुपाली कांबळे, तालुका संरक्षण अधिकारी श्री महेश सावंत, महिला समुपदेशन केंद्र तासगावचे समुपदेशक जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे ॲडव्होकेट ऋतुजा गुरव, पंचायत समितीच्या सौ वर्षा विभूते यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट गुरव यांनी विवाह नोंदणी, संयुक्त घरमालकी तसेच लक्ष्मी मुक्ती योजना व जिवंत सातबारा या संबंधी मार्गदर्शन केलं. तसेच महिलांच्या वेगवेगळ्या अडचणींवर खुली चर्चा केली. संस्था कार्यकर्त्या जहिदा पखाली, कविता सपकाळ व रंजना वारे यांनी कार्यक्रमात वर्षभराच्या कामाबद्दल मांडणी केली. कार्यक्रमासाठी महिलांचा तासगाव व पलूस तालुक्यातून उत्साहपूर्ण सहभाग मिळालाय. संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगावच्या प्राध्यापिका सौ लक्ष्मी भंडारे व सहकारी टीमच्या कार्यक्रमाच्या यशस्वी संयोजनासाठी सहकार्य लाभलं. विशेष प्रतिनिधी तासगाव सांगली.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.